नमस्कार मित्रमंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असं की आम्ही नरकासुर कसं बनवला. तर आमच्या वाड्यातील पोरांनी सुंदर असं नरकासुर बनवले आहे, तो मी तुमका मी आज दाखवणार असे. तर सुंदर असं नरकासुर चार दिवसाची मेहनत हा आणि चार दिवस रात्रंदिन असं जागून असो नरकासुर बनवलो. तर रात्री बारा बारा एक वाजेपर्यंत असो जागरण करून नरकासुर काल आम्ही शेवट तो रंगवलो. तर तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार असं की नरकासुर आमचो कसो बनलो आणि सिंधुदुर्गातील काही फेमस नरकासुरसुद्धा असत ते मी सुद्धा मी तुमका दाखवणार असं. तर आपल्या कुडाळमध्ये सुद्धा नरकासुर स्पर्धा असणार, तर आपण तिकडे जाणार असो बघू, तर तुमका मी ते सुद्धा दाखवणार असे. तर पहिला आधी आमचो नरकासुर तुमका मी दाखवतो कसं काय रंगवलो. तर आता आमची पोरं ही चार वर्ष अशी मेहनत घेतात नरकासुर बनवूक. तर पहिलं नरकासुर चांगलं असं बनायचो नाही, पण ह्या वर्षी चांगलं असं नरकासुर बनलो आणि खास करून यावर्षी आम्ही नरकासुर पेंट केलो आणि सुंदर असो आणि भव्य असं म्हणजे मोठं असं नरकासुर यावर्षी बनवण्याचा एक प्रयत्न केलो. तर तुमका पहिला जरा वाईट हसा घेतला, पण त्यामध्ये थोडे प्रयत्नसुद्धा चांगले केलेले असतात. आणि काही तीन वर्षांपेक्षा ह्या वर्षाचा पा चौथ्या पाचव्या वर्षाचो जो नरकासुर आला तो मस्तपैकी बनलो. तर चार वर्ष एवढो खास बनायचो नाही, पण ह्या वर्षी अप्रतिम असो नरकासुर मस्तपैकी झालो. तर चला तर मग बघूया आणि सुंदर अशी एक कमेंटसुद्धा करा ह्या प्रयत्नांका की एवढी मेहनत घेऊन पोरांनी रात्रंदिन मेहनत घेऊन सुंदर असं नरकासुर एक बनवण्याचा प्रयत्न केल्याने या. तर चला तर मग बघूया. तर मंडळी आता सकाळचे साडेआठ वाजत आणि तुम्ही बघू शकता सोन वगैरे येईल आणि ह्यो असा आमचो बंगलो आणि ह्या बंगल्याच्या ठिकाणीच आम्ही नरकासुर बनवलो. तर इकडे सामान वगैरे टाकले तुमका मी दाखवतोय, हे बघू शकता कचरा वगैरे इकडे असा गवत वगैरे इकडेच बनवलो या ठिकाणी. तर बनवतानाचे शॉर्ट वगैरे व्हिडिओ आपण घेऊक नाही, तर डायरेक्ट बनवलेलो तुमका आता मी दाखवणार असे कसं काय आम्ही बनवलो. हे बघा इकडे गवत वगैरे सगळं इकडे बनवलो पूर्ण चिव्याचं वगैरे बनवलं आणि इकडेच ठोकलं. हे बघा चिव्याचे रिपे हा बी असत, रिपे वगैरे समोर असत तिकडे, तर रिपे वगैरे इकडे टाकलो बघा. हे बघा, तर आज संध्याकाळी इकडे साफसफाई करून ठेवणार आहोत आणि या गवत नंतर ठेवून ठेवणार आहोत. तर आता गुरा वगैरे रस्त्यावर जातात त्याच्यामुळे ठेवूक नाही हो. तर आता मी तुमका दाखवते नरकासुर कसो बनलो तो. तर रात्री बारा वाजेपर्यंत पेंट करून रंगक वगैरे वेळ लागलो, तर पण नरकासुर भारी झालो. तर तुम्ही आता समोर बघू शकतास. तर तुमका मी एकदा जवळून दाखवते जाऊन. तर मंडळी बघू शकतास लांबसून आणि मस्तपैकी आड्याच्या बाजूक असं ठेवलं, रोडच्या बाजूक असं नरकासुर उभं करून ठेवलं, जेणेकरून सगळ्यांका बघूक गावतलो. तर येणाऱ्या जाणाऱ्यांका मस्तपैकी नरकासुर बघूक गावतलो म्हणून त्या ठिकाणी ठेवलो. तर आता तुमका दाखवते मी नरकासुर कसो रंगवल्यानी तो.
तर मंडळी आता तुम्ही समोर माझ्या बघू शकतास नरकासुर, हो बघा. तर बघू शकतास पेंटिंग अशी मस्त झाली आहे. आणि शेले वगैरे हे आम्ही असं ते रिअल असे बांधलो, हे बघू शकतास. हे कापडे असत. आणि नरकासुराचा पेंट काम तुम्ही बघू शकतास, सुंदर असा झाला. आणि त्याका एकदम सावळेत ठेवलं होती प्राचीन ग्रीनरी तुम्ही बघू शकतास, सूट होता. आणि पूर्ण नरकासुर असं ठेवलं आम्ही गेलो गावातच, तर तुम्ही गावात वगैरे बघतास तुमका दिसत असताना, तर इकडनं बघू शकतास. आणि मुखवटो एक नंबर झाला. तर हो बघा, हो बघा मुखवट्याचा पेंट काम तुम्ही बघू शकतास. तर सगळ्यांनी मी असो नरकासुर सुंदर असो केलो. तर नरकासुराचा पेंट काम तुमका कसा वाटतं नक्कीच माका कमेंट करून सांगा. तर चार दिवसाची मेहनत आहे आणि चार वर्षानंतर जरा नरकासुरात प्रगती झाली, कारण पहिलो आमका येई नव्हतो, परंतु आता गेल्या वर्षापासून जरा नरकासूरमध्ये ग्रो झालो आणि चांगल्या प्रमाणे आता बनवू लागलेत. तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं बनवतेत, पण यावर्षी सुद्धा नरकासूर मस्त झाला बघा. तर मंडळी तुम्ही आता नरकासुराचा मुखवट्याचं काम बघू शकता आणि ह्या काम केल्यानं असा आमच्या वाडीतील राहुल घाडी यांनी, तर बघू शकतास सुंदर असो त्याका रंगवल्यान वगैरे मुखवटो. आणि त्याबरोबरच हे बाकीच्यांनी एकत्र मिळून सगळं ह्यो बॉडी कलर वगैरे मारलेलो आहे आणि डिझाईन वगैरे मस्त केल्याने, हात वगैरे बनवल्याने बघा. तर सगळ्यांनी मिळून मस्तपैकी ह्यो नरकासुर सजवल्याने. आणि तुमका नरकासुर ह्यो कसो वाटतं नक्कीच माका कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडचे नरकासुराचे फोटो नक्कीच कमेंटमध्ये टाकू शकतास. तर कमेंट करून नक्कीच सांगा की नरकासुर आमच्या वाडीचो कसं वाटतं, घारडीवाडी इंदिरवाडीचो. आणि मध्ये त्याका स्पॉटला ठेवलं, कारण इथे आमचो असा तीन टिटो ह्यो बघू शकतास इकडे, ह्या तीन तिटावरतीच आम्ही ठेवलो, कारण दोन्ही रस्ते मिळतात, एक जाता लेफ्ट साईडला घाडीवाडी तिकडे वरती आणि सरळ जाता तो इंदिरवाडीत, म्हणून इकडे हो मेन रोड असल्या कारणाने आम्ही मेन रोडलाच ठेवलो, कारण मेन रोडला गाडी चालत असतात आणि सगळ्यांका बघूक गावतलो व्यवस्थित. आणि इथेच आम्ही त्याचा दहन वगैरे आजच्या पहाटेक उद्याच्या करणार असो. तर खूप धमाल होणार आणि जाताना तुमका मी दाखवीन की असं काय आम्ही जातलो वगैरे आणि खूप मजा येणार. तर तुमका ही गावच्या नरकासुराची मजा कशी वाटतं नक्कीच सांगा. तर नरकासुराक मेहनत अपार घेतली, चार दिवस रात्री बारा बारा एक वाजेतक काम केला आणि रंगवल्याने मस्तपैकी. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि नरकासुरासाठी एक लाईक होऊन जाऊ दे आणि कमेंटसुद्धा करा.
तर मित्रमंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ किंवा लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि ह्यो नरकासुरचो तुमका सुंदर असो मुखवटो वगैरे आणि नरकासुर ह्यो कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चार वर्षानंतर अखेर ह्या वर्षी मस्तपैकी नरकासुर झालो आणि पोरांची सगळ्या मेहनत तुम्ही बघू शकता नरकासुरमध्ये. आणि बघितलात तर तुमका ह्यो नरकासुर कसं वाटलं ह्यो सुद्धा नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, विसरा नको, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक नरकासुरसाठी एक कमेंट नक्की करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.